माहिती सकाळी काहीच होत नाही पावडी नाही टोपला नाही पावडी कुठेच नाही सकाळच कोण उचल सकाळ मी उचललं पावडी कुठे पावडी म्या उचलले मी आता भरून टाकलं उकड्या तुची काय का तुला पांडे हात मग ते पावडे काल करेल काल करे म्हणजे आता पावडी द्या पण चालू मार खाळे राखात

अरे एखादी काय पोरबी पाहिले चाललो कुठबी चाललो आपल्या खळ्यावर भानगड काय खाळ्यावर नेमकी मग नको जाऊ का मी जाईन मग आवडलं दुपारी मग तू रे का तू जाय मी घरात मला काय हा का चाललं मी झोपायला माझा काय माझं काय दाद्रबाई झालं कुडाज तिच्या काय करे मला तिचे काय मुके घ्यायचे का मला मुके घ्यायचे का तू काय आवडली गाजर बाई गेले मला माहिती होता बांधाला आपला काय करायचं तुम्ही लवकर चालले ना तिच्यामुळे मग ती सकाळी तिकडे आज अरे आता फार दोन वाजे बघ तिच्या बाग गेलो का तिच्या बाग काय समज हा का तू आज संशय खाऊ नको आपले तू आज संशय खाऊ खाऊ नये ना तिच्या नवऱ्याने तिला किती ठोकले माहिती का आपल्या मुळे नाही तुमच्यामुळे आपल्या वावर सोडून तिच्या वावर जाऊन बसायच तुम्ही कधी मग अरे पाणी प्यायला गेलो त्याची मोटर चालू राहते मग गेलो आपली मोटर बंद होती मग तार लागली तेव्हा पाणी प्यायला गेलतो आपल्या इकडे सांग संपलं का येत्या वाजाल पाणी प्यायचं प्या करता मोटर चालू करायची का त्याच्याकडे गार आहे माट्यातलं पाणी पिलो हा का गार माटातलं पाणी लागतं का तुम्हाला घरचा फ्रीज नाही गोळा लागत का आता प्रे जाता ते सगळ्या पेत आहे का बाटली बरोबर न्यायची ना आता कुठे सांभाळायचं आठ करते मर्जी मी जातो आता काय पाणी नाही प्यायला लागणार मला मी चाकरा येणार बर का बघ बर का तुला काय बघते तुम्हाला आठ दर्शन मोकळा सोडला काय माहिती रे आता मी हार भर जाऊ जातो मस्त आहे की राखण करतो बस तिकडे तिथे मस्त आहे की निवडतो हा जा हे शेट कुठे बरोबर सगळा हा भरते जरा बस काही चारा टाकू नको जाऊ का मी सांगितलं जाणार तुला म्हणजे तिकडे पाहिजे नाही आता मी काय लाट पोर आहे का तुम्हाला सांगू ती लागतो तुम्ही एवढे वर्ष कांद्याचे पैसे आले तार पण कर करते मी बाहेर जायचं अजिबात पाहिलं तुम्हाला आज कस काय गेले काय म्हणते हरभरा इकडे जात नाही कधी असत सकाळी म्हणले असते मी गावात जातो इकडं जातो काहीतरी हाय तिकडं जाऊनच पाहणार आहे मी त्यांना सांगितलं ना मी येते म्हणून जाऊन कर हर बर राखण जाऊ घेते भरून किती तर गाबाळ झाला बाय कांद्यामध्ये कवर काढीत राहा काय माहिती फवारून ना न दिले तरी तसच आणि नाही दिले तरी तसच रोजाच्या बायांचं काय खरंय आहे आपण जेवढे जीव लावून करू तेवढं काय रोजाच्या बाया थोडी करते गाबाळत तू त्या बाज आज तो कोणी शेजारी पाजारी नाही बाई सगळे कळकळ करतय तशा काही ना गप्पा टप्पा चालता चालता माणूस काम करीत राहतो कायच काय आज कोणाच तपास नाही आईच्या आणि दिवस मोठा होत चालला दिवस का मावळ तिला जातो काय माहिती हर बरं काम करायचे लई यात जातो घेऊ அடசனி

तिला म्हणलं म्हणलं चला हर मारेल राखा ना आपल्या नाही बाई वाटत लेडी इंजरी ती हा ती काय करणार आहोत बस हा झालं डोंगर का बाळ झालं तू हा सांगतो मेथी हा मेथी टाकली ना काही कोथमीर टाकली थोडी मेथी घेऊ काल मला डोंगर आवडी छोटा आता उद्या भरले घेऊन जा लागे। लागे। तुण गयो तुण गयो तुण गयो हा ते लागत नको बाय अरे काय नाही मला उपाशी माझे मग काय हरभाराच्या बाबतीत मी असं करेन का खायचं असलं खाल्ल्याचं असत संध्याकाळी लागलं थोडाफार नाही नाही ओळायला माई कुठे नाही मी गपचिप नाही ना आता तुम्हाला विचारलं ना तुम्ही म्हटले उपाशी मग संध्याकाळी नेते तिनं जर पाहिलं ना तो पाय जर डायरेक्ट मायावाल्यात हा हा आणि मी तिचे वाला काय हे करिन पूजा कर तू तोडूनच देल ना मग तरी माया वाला राग हायती तिच्यावर व तिच्यामुळे मला दोन टाइम हात काय कर मी नसला का हं असे राणा ती काय टावाला हं असे दरायचे नाही 14 नाही तर मग तुम्ही तिच्या देखात मग माला चावंदा कोतिज कसं करी तू नाही ना मग मी तेच मग आपला हायला लपड आई हं देती नाही खाऊ देयचे नाही तुआ नवराला खाऊ देयचे खाऊ बाय आता यास नाही काय सांगत तुम्ही ना तिचं नाव काढलं का या असंच होत बाय मला सुद्धा होत हाय मग मला तुम्ही या अशी इकडे तिकडे पाहते चारा पाणी करून झोपणार आहे घरी बरोबर काय आता आता लय दिवस झाले भेटायला आपल्याला मग काय करायचं आता काय चांगलं का मला काल उशीर लागतील तुमच्या डोक्यात काय भेटत नाही तुला माहिती मला तुमच्या डोक्यात तेवढच राहत तुम्ही मला आज काय टाइम भेटला का तुम्हाला माहिती भेटली मी आज वावरात आग मी पाहिजे होत तुला मला चर्चा मग ती देतलेच उचलून आपटलास करेक्ट ती नाही काय बोलले पटी जायवर ये खाली मला काय म्हण तुम्ही चालले बळ्यात म्हण तुम्ही आधी गावात कावर नाही गेले बघा तुम्हाला आज काय सर फोन नाही आला का म्हणलं नाही आज काय कामच नाही म्हटलं का पण मला हं जा पण मग ती गजरी म्हण हं तिला मला पहिला की तिच्या पोटात असा पोट आधार येतो तिला साध गोदाड्यांचा येऊया मला पाहिल्या आता काय तोडून घेणार आहे का एवढ्या नाही पासून आणि आता आजूपर्यंत माधवगिरी तोडीन का वापरायची वस्तू म्हणते दोन पोर मी काढून तुले काही कोणाचे

तुम्हाला काहीच माहित नाही नाहीतरी बाईच्या साडी मध्ये बाबूराव मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून मी म्हटलं घरी धक्काच भरला नाय का खळ्यावरच आहे ना मग मी आता राहून माझ्या वावरात गेलो तिकडून येताना मी पाहिलं चला म्हणजे काय खोटं बोल राहिलो काय आता मला काय माहिती पत्र खाली झाकून घ्यायला ठेवलं माणसाला लवकर याच काय काम येत

काय केलं म्हणून काय सांगलं तुम्हाला काय काय सांगितलं काय होतं होत तुझ आता काय सांगितलं तुम्हाला हरभर पांगा सांगितलं तर ऊन आता का खळय तुम्ही इथं तिला घेऊन बसले अरे बा ऊन काय झालं आता उरत काल पच डोकर काय कोण जाणार खायला हा का तुम्हाला घर जाणार संपले सारे काय घरी नव्हते येतात तुम्हाला ऊन झालं तर घरी नाही येता आलं अरे पण म्हणलं रस्त्याच्या कडाला खळाय आपल्या पण ऐक ना एवढी बाई सोन्यासारखी चांगली करत असतात दुसऱ्याच्या बायाच्या साडीत घुसतो काय बोल माझ्या डोळ्याने पाहिलं राहिले माहिती बिचारी तशीच भरली माझ्या ती मला ना आता त्या गजरी बरोबर तुमच्याकडे मला राहायचं नाही मी बोललो तो मी का पण नाही माझा नाव असा नाही माझा नाव असा नाही माझा नाव मला वाटत होत पण आता दाखवलं ना खरोखर अरे काय केलं आम्ही